शंभूराजे. जी आबासाहेब. तयार हो आबासाहेब. पण आबासाहेब, आपल्याला जायचं कुठे? श्रीरामचंद्रांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या गौतम ऋषाच्या अद्भुत नगरीत, नऊ टेकडीवर वसलेल्या आणि अंजनेयवर जन्म झालेल्या हनुमंतांच्या नगरीत. म्हणजे आबासाहेब, आपण नाशिकात चाललो. हो शंभू बाळ, आपण नाशिकला चाललो. आबासाहेब, तेच नाशिक, तेच नाशिक जिथून औरंगजेबाने आक्रमणाची सुरुवात केली, आपला रामसे जिंकून, तेच नाशिक. तेव्हापासून नाशिकच्या बर्बादीला सुरुवात झाली आणि अजून सुरूच आहे. शंभूराजे, जय आबासाहेब. शंभूराजे, हे विसरू नका की सुरतेहून लुटून आणलेला खजिना आम्ही इथेच ब्रह्मगिरी आणि मांगीतुंगी किल्ल्यावर ठेवून इथल्या समस्त भागाला समृद्ध केलं होतं. पण आबासाहेब पण आबासाहेब धर्म, जात पात यामुळे आपण सर्वांपासून दूर होत चालले. हे होते का तुम्ही बघितले स्वराज्याचे स्वप्न? शंभूराजे, माफ करा आबासाहेब, पण काय चुकले आमचे? शंभूराजे, ज्या ज्या सवंगड्याने आमच्यासोबत स्वराज्याचे हे स्वप्न बघितले त्या त्या सर्वांची धर्माड तुम्हाला नाही ना? तानाजी मालुसरे, यसाजी कंक, सरसेनापती हंबीरराव मोहिते, नेतोजी पालकर आणि बहिर्जी नाईक. शंभूराजे, हे विसरू नका, हे स्वराज्य अठरा पगड जाती जमातींनी बनलेलं आहे. पण आबासाहेब पण आबासाहेब या पुन्हा पुन्हा वाढत चाललेले प्रदूषण, रस्त्यांची ही अशी वाईट परिस्थिती, बस बस आबासाहेब बस. अहो किती बोलणार मी आता? काही न समजायला इतक्या मूर्ख आहोत का आपण? उठा उठा, जागे व्हा. नुसतेच हातात झेंडे घेऊन फिरण्यापेक्षा प्रभू श्री रामचंद्राच्या पुन्हा उभे राहा. गंज लागल्या त्या विचारांच्या भवानी तलवारी काढा आणि पुन्हा स्वराज्य तोरण उभारा. हे विसरू नका, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही जरी श्रींची इच्छा असली तरी हे स्वराज्य टिकावे आपल्या छत्रपतींची इच्छा होती. हा शिवपुत्र संभाजी या सह्याद्री पटलावर पुन्हा पुन्हा जन्म घेईल. इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबात आणि मातीच्या कणा कणात मिसळलेला सळसळत्या रक्ताचा अंगार तुमच्या मनात धगधगता ठेवा. कारण राजरूपी घरभेद्या यांची कटकारस्थानं आणि औरंग्यरूपी अस्वलांची आक्रमणं वाढतच राहतील. या नात्या नात्यानं विषप्रयोग होतच राहतील.
या सर्वांचा सामना करण्यासाठी, देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या मनातील हा संभाजी रूपी अंगार ज्वालामुखी म्हणून जळून येईल आणि सळसळन मराठी धमन्यांमधील तेज रक्त. मग होऊ द्या तुमच्या विचारांचे भाले आणि छातीचे निर्धाराचे कोट. कळपू दे शिवप्रभूंची गुरुजी तलवार अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध आणि गुंफू दे सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून एकाच घोषणेनं, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आणि अशाच पद्धतीने आपण.